जामखेड येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जयंती उत्सव आदर्श उपक्रमाने जल्लोषात संपन्न. अनिल भालेकर, अंबड. अंबड तालुक्यातील श्री क्षेत्र जामखेड येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती उत्सव भक्तिभावाने लोकाभिमुख उपक्रमाने संपन्न करण्यात आला. त्रिशताब्दी दिनाच्या औचित्याने भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी 51 रक्तदात्यांनी रक्तदान केले. सकल धनगर समाज व जयंती उत्सव समितीच्या वतीने रक्तदान शिबिराचे यशस्वी आयोजन करत लोकाभिमुख कार्य करत आदर्श जयंती उत्सव साजरा केला. संध्याकाळी ख्यातनाम कीर्तनकार हबप बाळकृष्ण सुडके यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. याप्रसंगी मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ उपस्थित होते. विशेष म्हणजे महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. बदनापूर अंबडचे आमदार नारायण कुचे यांनी व्याख्यानास पूर्णवेळ उपस्थित होते. याप्रसंगी मनोगत व्यक्त करताना सकल धनगर समाज जामखेडच्या ग्रामस्थांचे विशेष अभिनंदन करत आभार व्यक्त केले. भाजपा सरकार अहिल्यामातेचे आदर्श कार्याने प्रेरणा घेऊनच लोककल्याणकारी कार्य करत असल्याचे यावेळी त्यांनी नमूद केले. व्याख्यान प्रसंगी गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह देत सन्मान करण्यात आला. त्रिशताब्दी जयंती उत्सव निमित्त जामखेड येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी स्मारकाची अत्यंत सुंदर आकर्षक लक्षवेधी सजावट करण्यात आली होती. अभूतपूर्व जयंती उत्सव निमित्त जामखेड येथे अत्यंत भक्तिमय एकोप्याचे नवचैतन्याचे वातावरण पाहावयास मिळाले.